ते
आत्ता सध्या पंधरा टन माल गेला आहे आत्तापर्यंत.
आतापर्यंत? हम्म.
आता इथून पुढे एक प्लॉट भरपूर प्रमाणात फुल चालू आहे आता, त्यामुळे एक पस्तीस ते चाळीस टनाची अपेक्षा आहे आणि तेवढा माल निघणारच.
हम्म, हम्म. पस्तीस ते चाळीस. बरं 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 आता सध्याला जे तुमची तोडणी चालू आहे ती किती दिवसाला तोडणी चालू आहे सध्या?
होय होय, एक दिवसाआड चालू आहे.
बरं, एक दिवसाला आता किती निघतोय मला सध्याला?
एक दिवसाआड आता सध्या एक सव्वा टन दीड टन माल निघतो.
बरं, आता इथून पुढं किती दिवस चालेल म्हटलं साधारण?
तर इथून पुढे साधारणपणे महिना एक सव्वा एक महिना ते दीड महिना अजून चालतं प्लॉट. काकडीला दहा रुपयेपासून पुढे जर दर गावला तरी परवडते.
हम्म, हम्म. दहा रुपयापासून पुढं.
होय, आता सध्या अठरा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये दर चालू आहे.
बरं, चालू आहे.
होय.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तुमच्यासाठी एक नवीन स्टोरी घेऊन आलोय. तर सध्या आपण आहे ककडीच्या प्लॉटवरती. तर हा आहे एक एकराचा प्लॉट आहे. सध्याला हा प्लॉट चालू होऊन वीस दिवस झाले आणि वीस दिवसात या शेतकऱ्याने पंधरा टनाचं उत्पन्न केलं एका एकरामध्ये. आणि ह्या एका एकरामध्ये साधारण सात हजार दोनशे बिया लावलेले आहेत ककडीच्या. तर इथून पुढे अजून सव्वा महिना ते दीड महिना अजून प्लॉट चालतो आणि ह्या शेतकऱ्याचं पस्तीस ते चाळीस टनापर्यंत टार्गेट आहे की एवढं टनापर्यंत ॲव्हरेज काढायचं ककडीमधून. तर आपण सर्व माहिती या शेतकऱ्याकडून जाणून जाणून घेणार आहोत की कुठला वा कुठल्या वाहनाची निवड केली पाहिजे. आता हे तुम्ही फाउंडेशन बघताय, तर द्राक्षी काढून या शेतकऱ्याने यामध्ये ककडी, दोडका आणि त्यानंतर कारलं, तर अशा प्रकारचं पिकं घेतलेले आहेत आणि अजून सुद्धा आता ह्यांनी ककडी लावलेली आहे. तर यामध्ये निवड करताना कशी निवड केली पाहिजे, ओळीतील अंतर किती ठेवलेलं आहे किंवा याचे सुरुवातीच्या काळामध्ये कशी काळजी घेतली पाहिजे, अळवणी असतील किंवा या झाड कसं विषारी बनवायचं किंवा ह्याच्यावरती निमेटोडचं प्रमाणसुद्धा जास्त असतं, तर ते कसं कंट्रोल केलं पाहिजे, ह्या शेतकऱ्यांना अगदी व्यवस्थितपणे मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला. तर संपूर्ण माहिती मुलाखत आपण त्या शेतकऱ्याची घेणार आहोत आणि त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांचं नियोजन असतं प्रत्येक वर्षी. आता सध्याला मागे दोन हजार एकवीसपासून हे तरकारीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना प्रत्येक प्लॉटला सक्सेस मिळत आहे. तर हेच आज सक्सेस स्टोरी आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांच्यासोबत आणि चर्चा करूया. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या ना.
माझं नाव संदीप रामचंद्र पवार, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, तर कधीपासून तुम्ही या तरकारीमध्ये उतरला?
मी सध्या दोन हजार एकवीस पासून तरकारीमध्ये आहे.
बरं, याच्या आधी ते फाउंडेशन दिसतंय, तर कशा काय होतं या प्लॉटमध्ये?
हां, हे द्राक्षाचा मांडव होता.
बरं
द्राक्षाचा मांडव काढून आपण कारल्याचं पीक घेतलं, दोन कारल्याची पीक घेतली. त्यानंतर अगोदर त्याच्यानं दोडका घेतला, आता नंतर ककडीचं दुसरं पीक आहे.
बरं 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 मग द्राक्षी वगैरे काढून तुम्ही इकडे तरकारीमध्ये कसं काय वळला?
द्राक्षामध्ये पाहिजे तसं उत्पादन भेटेना का, कारण निसर्ग स- साथ देणार त्यासाठी.
बरं, बरोबर आहे.
त्यासाठी म्हणलं थोडं आपण चेंज करावं आता,
बरोबर. आता द्राक्षीपेक्षा तरकारीमध्ये परवडते का तुम्हाला?
परवडते की.
बरं, आता सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस द्राक्षी काढली त्यावेळेस ह्याच्यामध्ये सुरुवातीला कुठलं पीक घेतलं म्हणलं तुम्ही?
होय. दोडका घेतला सुरुवातीला.
दोडका. बरं, आता किती किती प्लॉट आहे आता सध्याला हे तुमचा आहे ते?
हो, ही एक एकरचा प्लॉट आहे.
एक एकराचा. मी फाउंडेशन वगैरे तसं ठेवलं होतं तुम्ही, मग ह्याची मशागत मेहनत कशा प्रकारे करतात फाउंडेशन असून पण?
हो, तसं ठेवलं.
फाउंडेशन असल्यामुळे आता ट्रॅक्टरनं मशागत होती सगळी आणि ट्रॅक्टरनं उभं आडवं मेहनत करायची सुरुवातीला.
बर. हम्म, लहान ट्रॅक्टर.
हां, मेहनत करून रान थोडं तळू द्यायचं, त्यानंतर शेणखत टाकायचा.
हम्म, हम्म. हम्म.
शेणखत टाकून बेसल डोस टाकायचा. बेसल डोस टाकल्यानंतर बोध बांधून घ्यायचा, बेड तयार करायचे आणि त्यानंतर परत मल्चिंग पेपर करायचा.
बेड तयार करायचं. हम्म. बर. म्हणजे प्रत्येक तुम्ही जे अं, हे लावलेलं आहे म्हणजे वेलवर्गीय आता करताय सगळं तुम्ही, ते मल्चिंगवरच केलेलं आहे का आता?
होय, हो, मल्चिंगवर केलेलं आहे.
बरं, आता हे टोटल प्लॉट किती आहे मला तुमचं सध्या जात आहे?
एक एकरचा प्लॉट आहे सध्या. हो,
एक एकराचा. तर कि अं, कुठली व्हरायटी आहे सध्या?
ही नाजिया कंपनी, नाजिया व्हरायटी.
नाजिया व्हरायटी. बरं, काय वैशिष्ट्य काय आहे नेमकं याचं?
नाजिया व्हरायटीला उत्पादन भरपूर भेटतं आणि टनेजमध्ये जास्त जातं, ॲव्हरेज भरपूर आहे.
बरं. बरं, आवरेज चांगलं आहे. बरोबर. अं, तर काय अं, कधी लागवड केली होती तुम्ही आता याची?
हे नोव्हेंबरमध्ये लागेल, नोव्हेंबरच्या अठ्ठावीस तारखेला.
नोव्हेंबरच्या म्हणजे काय? बरं, ह्याला काय हंगाम वगैरे असतो का बाबा ह्या तारखेला ककडीचं काय लागवड?
तसं काय नाही आहे.
बरोबर.
नाही,
नोव्हेंबरमध्ये तुम्ही लागवड केली होती.
हो, नोव्हेंबरमध्ये.
आता किती दिवस झालं चालू होऊन प्लॉट तुमचा?
आता प्लॉट चालू होऊन साधारण पंधरा ते वीस दिवस झाले.
पंधरा वीस दिवस. म्हणजे लागवड बिया टोचल्या होत्या ना तुम्ही बिया?
हो, बेटच बेट.
बरं, बिया कशा म्हणजे किती अंतर ठेवलं होतं? बेडमधलं अंतर किती आहे आणि बियामधलं अंतर किती ठेवलं होतं?
दोन्ही लाईनच्या मधील अंतर नऊ फूट आहे आणि दोन बियांच्या मधील अंतर सव्वा ते दीड फूट आहे.
बरं. सव्वा ते दीड फूट म्हणजे योग्य आहे का अंतर ते बियातील?
हो, योग्य. हो,
आणि वळीतील अंतर जरा जास्त वाटतंय असं वाटत नाही का? म्हणजे का तेवढं भर?
नाही, द्राक्षाचा मांडव असल्यामुळे आपण फाउंडेशन सध्या आहेच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं अंतर नऊ फुटच राहिलेलं आहे ना.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हां,
मग ते बिया जे होत्या ते कसं किती लागले बिया एकराला सध्या?
एकराला साधारणपणे सात हजार दोनशे बिया गेलेले आहेत.
तर लागवड केल्यापासून पंचेचाळीस दिवसात.
पंचेचाळीस दिवस चालू झाला प्लॉट.
बरं, आणि चालू झाल्यापासून तिथून पुढे किती महिना हा प्लॉट चालतो?
चालू झाल्यापासून साधारणपणे हा प्लॉट दीड दोन महिना चालतो.
दीड ते दोन महिने.
हो
तर काय अं, तर ग्या- ह्याच्या आधी तुम्ही पण ककडी लावलेली होती म्हटलं.
हो,
बरं, काय ॲव्हरेज निघलं होतं, कुठली व्हरायटी होती ते सांग?
नाजियाच केलेली,
नाजियाच केली होती. एकरातच केली होती का तुम्ही?
एकराचं केली.
त्याचं काय ॲव्हरेज निघलं होतं गेल्या वर्षी? काय कधी केलं तुम्ही तो प्लॉट?
तो प्लॉट नोव्हेंबरच्या पंचवीस तारखेलाच केलेला होता.
दुसऱ्या प्लॉटमध्ये होता?
हां, दुसऱ्या प्लॉटमध्ये केलेला होता पाठीमागच्या वेळेस, पण ते डाळिंबाच्या प्लॉटमध्ये एक साईडला केलेला होता.
हम्म, हम्म. हां. बरं बरं.
हा प्लॉट जे आहे फक्त ककडीचा आहे, हां, दुसरं काय नाही, त्यामुळे ह्या प्लॉटमध्ये ॲव्हरेज जास्त निघणार आहे.
ककडी आहे म्हणजे दुसरं काय नाही. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. त्यावेळेस किती निघलं?
त्या प्लॉटमध्ये साधारणपणे वीस टन माल निघाला होता.
वीस टन.
हो,
बरोबर. तर ह्याला सुरुवातीला अं, तुम्ही बेसल डोस वगैरे काय काय टाकलं होतं बेड ज्या वेळेस बांधलं त्यावेळेस?
सुपर फॉस्फेट टाकलं सुरुवातीला, शेणखत टाकल्यानंतर सुपर फॉस्फेट टाकलं, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन टाकलं, त्याच्यानंतर अठ्ठावीस अठ्ठावीस दोन बॅग टाकल्या, त्याच्यानंतर बेड बांधून
हम्म. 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 बेड बांधून त्याच्यावरती मल्चिंग.
मल्चिंग केलं.
बरोबर. आणि मल्चिंग प्रत्येक जण करतात, पण काय फायदा काय होतो आता ककडीमध्ये साधारण मल्चिंग म्हटलं तर?
मल्चिंग नसेल तर ही पीक व्यवस्थित येतच नाही.
हम्म. बर.
हां, मल्चिंगच हवा. एक बेड आम्ही बघ करून बघितला, मल्चिंग केलं नाही त्याला, पण त्याची वेल अशी मनावाशी वाढ झाली नाही त्या वेलाची.
हम्म. हम्म. बरोबर, पाहिजे तेवढी वाढ होत नाही.
पाहिजे तेवढी वाढ पण होत नाही आणि पीक पण त्याला म्हणावंच लागत नाही.
हम्म. खाली गवत वगैरे जास्त तण वगैरे येतात ना.
हां गव हां हां ताण.
हम्म, हम्म. याला फवारणी वगैरे कुठल्या असतात का याला?
फवारणी ह्याला प्रथम नागाळी, नागाळीनंतर त्याच्यानंतर थ्रिप्स, त्याच्यानंतर व्हायरस, या अशा फवारण्या त्याला टाकावं लागतं त्याला.
बर. हम्म. बर. आणि सुरुवातीला ज्यावेळेस हे लहान असतात झा झाडं वेल वगैरे, तर त्यावेळेस काय ह्याला रोगराईचं वगैरे प्रमाण काय असं असतं का यामध्ये?
हो असते.
बरं, मग त्यावेळेस कुठला रोग येतो त्यामध्ये?
त्यानंतर सुरुवातीला व्हायरस खूप जास्त असतो.
कुठल्या अवस्थेत असताना तुम्ही किती महिन्यामध्ये?
या वेलवर गेला सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हायरस असतो, पण त्याला अधूनमधून स्प्रे टाकावा लागतो.
बर. आता तुम्ही किती दिवसाला घेता त्याला?
आपला चार दिवसाला व्हायरस असते
आणि आता सध्याला प्लॉटमध्ये आहे का तुमच्या?
राहतो, क्वचित राहतो.
हां, बरं बरं बरं. म्हणजे चार दिवसाला कंटिन्यू वायराची फवारणी म्हणजे घ्यावंच लागते तुम्हाला.
हो, ज्यावेळेस थ्रिप्स कंट्रोल होत राहत राहतं त्याच्यामुळं व्हायरस कमी राहतो.
हम्म. बरोबर.
थ्रिप्सवर कंट्रोल करावं लागतं.
थ्रिप्सवरती कंट्रोल करावं. बरं. आता हे ककडीची सेटिंग वगैरे झालेली आहे, त्या सेटिंगसाठी पण वगैरे काय फवारणी वगैरे औषध वगैरे काय आहेत का त्याला?
ह्याला ऑटोमॅटिक हार्वेस्टिंग होईल तसं सेटिंग वाढत जात.
बरं बरं बरं.
हां,
तर ह्याला ड्रेपद्वारे वगैरे काय औषधं असतात का? काय सोडता का ड्रेपद्वारे?
सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस वेल लहान असतो त्यावेळेस आळवणीची गरज असते.
हं. बरं. बरं.
आळवणी नसेल तर त्या वेलाची पाहिजे पाहिजे तशी वाढ होत नाही, बरोबर.
वाढ होत नाही. हां. हं.
त्यावेळेस एक दिवसाआड आमची आळवणी चालू असते.
एक दिवसात?
हां, एक दिवसाआड.
बरं.
या अशा साधारणपणे सात ते आठ आळवणी आम्ही करतो.
किती दिवसामध्ये होत्या तेवढ्या?
एक दिवसाआड म्हणजे साधारणपणे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये सगळ्या आळवणी होतात. पण ज्यावेळेस वेल उगवून येईल त्या वेलाला पंधरा तिसरं पान निघेल, शेंडा धरला का आळवणी चालू झाली.
हां. हां. पहिली आळवणी कधी केली तुम्ही?
पहिली आळवणी तिसरं पान निघाल्यानंतर आळवणी चालू झाली चालू झाली.
तिथून आळवणी चालू. मग तिथून किती दिवस आळवणी चालू असते?
तिथून पुढे पंधरा दिवस आळवणी चालू राहायची.
तीन पान आल्यापासून पंधरा दिवस आळवणी, एक दिवसाआड, एक हा एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी करायची.
पंधरा दिवस, हां, एकाडे एक दिवस. हां, हो हो हां,
ज्या आळवणी असतात ते कशा प्रकारे करता? म्हणजे औषधं सेमच असतात का वेगवेगळे असतात?
नाही नाही, आ, बदलून औषध असतात.
म्हणजे प्रत्येक आळवणीला औषध वेगळं?
प्रत्येक आळवणीला औषध बदलून असतं.
बरं.
हां, आणि त्या औषधाची ड्रेचिंग करताना आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने करतो.
मग आता तुम्ही म्हटला की तीन पानं झाल्यापासून पंधरा दिवस, तिथून पुढे एक दिवसाआड आळवणी, वेगवेगळे आळवणी वेगवेगळे.
पंधरा दिवस, हां, एक दिवसाआड आळवणी, वेगवेगळ्या आळवण्या.
आणि नावं काय माहिती आहेत का म्हणजे काय?
पहिली पहिली जी आळवणी आहे ती एको एकोणीस आणि हुमिक.
हम्म. बरं.
त्याच्यानंतर ती आळवणी झाल्यानंतर एक गॅप टाकायचा.
हां.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बारा एकसष्ट आणि कॉम्बे.
बरं.
ते ती झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तेरा चाळीस तेरा आणि मॅग्नेशियम नायट्रेट.
हम्म. बरं.
त्याच्यानंतर जे थोडी वाढ होती भरपूर, त्यानंतर वेलाला <clears throat> विषारी बनवायची थोडं गरज असते.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
त्याच्यानंतर विषारी जर नाही बनवलं तर ती झाड व्हायरसमध्ये जास्त जाऊ शकतं.
हां. बरं बरं.
काय त्याच्यानंतर त्यासाठी मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के आणि आडमायर ही दहा ग्रॅम, शंभर लिटर दहा ग्रॅम ह्याची एक आळवणी मारतो आपण.
हां. बरं. हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
त्या आळवणी केल्यानंतर बऱ्यापैकी झाड विषारी बनतं, त्याच्यामुळे व्हायरसचं सुद्धा थोडं प्रमाण कमी राहतं.
हम्म, हम्म, हम्म. प्रमाण कमी येतं. हां हां.
हां, त्यानंतर नागाळीचा खूप प्रादुर्भाव वाढतोय. या वेलवर्गीयाला नागाळी खूप असते.
बरं बरं बरं.
त्याच्यानंतर आपण त्या नागाळीसाठी एक स्पेशल आळवणी करतो.
एकच करता का?
हा, एकच करतो.
बरं बरं.
वेलिम फ्लेक्सी म्हणून आहे सिजंटाचं, त्याची एक आळवणी केल्यानंतर साधारणपणे पंधरा ते वीस दिवस कसलीच नागाळी येत नाही.
हां. बरं बरं बरं. हे शेवटची असेल मला वाटतं आळवणी.
हां हां, शेवट.
बरं बरं. मग आता ही झाली पंधरा दिवसातल्या आळवण्या सुरुवातीच्या.
होय होय
मग त्यानंतर ज्यावेळेस सेटिंग व्हायला चालू होती, कळी फुलं वगैरे येतात, ककडी लागायला चालू होती, त्यावेळेस मग काय ड्रिपद्वारे वगैरे लिक्विड वगैरे असतात का याला?
होय. ड्रिपद्वारे तेरा तेरा चाळीस तेरा बारा एकसष्ट चोवीस चोवीस हे चालूच राहतात खत.
हे किती दिवसाला काय एक तोडणी झाल्यानंतर किती?
तोडणी झाल्यानंतर द्यावंच लागतं, कारण तर हे जे खूप वाढ असते ना, आज बैल तर दुसऱ्या दिवशी फळ खूप मोठं झालेलं असतं.
हम्म, हम्म. तर ह्या वेलवर्गीवर नेमॅटोडचा प्रमाण जास्त आहे का ककडीवरच फक्त असतो?
होय, नाही नाही असतो, पण ककडीवर प्रमाणापेक्षा जास्त असतो.
हां. बरं, इतर पिकापेक्षा ह्याच्यावरती.
हां, जास्त असतो.
बरं.
या एका जर वेलीवर निमेटोडची सुरुवात झाली तर तो कड एक लाईन पूर्ण संपवतो.
हम्म, हम्म. बरं बरं.
हां, त्यापेक्षा वेल्यम प्राईम म्हणून एक औषध येतं, त्या औषधाची डायरेक्ट ड्रिपमधून सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर दोन दिवस पाणी बंद करायचं.
आणि हम्म. बरं. हम्म, हम्म.
त्यावेळेस झाड पूर्ण असं निमेटोड होतच नाही, कमीच प्रमाण, पूर्णच कमी मानले ना.
म्हणजे कमी येतो व्हायरस. हम्म, हम्म. बरं, नेमॅटोड झाल्यावरती लक्षणं काय आहेत आणि कशा प्रकारे ती सुरुवात आहे?
निमेटोड म्हणजे मुळीला गाठी बांधतात, त्या गाठी बनवू नये म्हणून त्याच्या अगोदरच आपण वेल्यम प्राईम म्हणून औषध देतो.
बरं. लिक्विड सगळ्यांनाच येतं, सगळ्याच.
हां, ड्रिपमधूनच देतो फर्टिलायझर.
हं. बरं बरं.
हां,
ती किती दिवसाला देता, कितव्या दिवसाला देता किंवा किती दिवस अगोदर देता, कसं काय?
ज्यावेळेस आपली हार्वेस्टिंग चालू होते त्यावेळेस ती येल वेल वर्गीय एखादा सुकलेला दिसतो आपल्याला, पूर्ण असं वेल सुकत जातो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
त्यावेळेस आपण समजून जायचं की आपल्या मुळीला काहीतरी धोका झाला आहे. हां, ती उपसून बघायचं तिथं वेल, त्यावेळेस आपल्याला ती मुळीला गाठी झालेल्या दिसतात.
नेमॅटोडचं प्रमाण काहीतरी दिसायला. हं. हम्म, हम्म.
त्यावेळेस आपण समजून जायचं की आपल्या प्लॉटला निमेटोड सुरू झाला आहे.
बरं बरं.
त्याच्यानंतर आपण ती विल्यम प्राईम म्हणून औषध सोडून द्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
सोडून दिल्यानंतर ती जागच्या जागेवर स्टॉप होते.
बरं बरं बरं.
हां,
तर हे झालं आता निमेटोडचा ह्याचं.
होय
मग त्यानंतर वेल वगैरे किंवा हे जे आता ककडे आहेत ती ककड्याची चकाकी वाढावं किंवा साईज वाढावं यासाठी काय औषधं फवारण्याची किंवा लिक
होय होय. मायक्रोन्यूट्रंट आपण भरपूर प्रमाणात वापरलं तर मालाची किपिंग क्वालिटी अगदी व्यवस्थितच बनते.
हां.
हो,
हम्म, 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 हम्म. आता ह्याला तुम्ही मार्केटिंग वगैरे कुठं करता सध्याला आता?
मार्केट आपण जागेवर माल देतो, जागेवर.
जागेवरती. बरं, आता सध्याला जे तुमची तोडणी चालू आहे ती किती दिवसाला तोडणी चालू आहे सध्या?
होय, एक दिवसाआड चालू आहे.
बरं, एक दिवसाला आता किती निघतोय मला सध्याला
एक दिवसाआड आता सध्या एक सव्वा टन दीड टन माल निघतो एक दिवसाआड.
रोजचा? एक दिवसाड सव्वा टन ते दीड टनाच्या आसपास निघते.
हां, हो.
बरं, आता इथून पुढं किती दिवस चालेल म्हटलं साधारण?
तर इथून पुढे साधारणपणे महिना एक सव्वा एक महिना ते दीड महिना अजून चालतं प्लॉट. होय,
आणि साधारण किती टन ॲव्हरेज निघेल साधारण, तुमची किती अपेक्षा आता, टार्गेट किती आहे
आत्ता सध्या पंधरा टन माल गेला आहे आत्तापर्यंत.
आतापर्यंत? हम्म.
आता इथून पुढे एक प्लॉट भरपूर प्रमाणात फुल चालू आहे आता, त्यामुळे एक पस्तीस ते चाळीस टनाची अपेक्षा आहे आणि तेवढा माल निघणारच.
हम्म हम्म. पस्तीस ते चाळीस. बरं बरं बरं.
होय, टार्गेट आहे तेवढं
तुझं टार्गेट आहे म्हणायचं एवढं. बरं बरं बरं. तर साधारण परवडतंय का आता?
परवडते.
दर दर काय आहे तसं त्याला?
साधारणपणे या काकडीला दहा रुपयेपासून पुढं जर दर गावला तरी परवडते.
हम्म हम्म. दहा रुपयापासून पुढं.
होय, आता सध्या अठरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये दर चालू आहे.
बरं. तर साधारण साईज काय लागते ककडीची आता याला मार्केटला?
साधारणपणे अडीचशे तीनशे ग्रॅम ते अर्धा किलोपर्यंत चालते साईज.
बरं, आता इथं दाखवायचं म्हटलं तर आता हे इथून कट केले असं, तर ही ही साईज चालते मार्केटला.
ते दाखवायला आहे साईज. हो, चालते ही साईज.
मी आता हे साधारण ह्याची किती वजन बसतंय?
साधारणपणे जे या काकडीचे एक दोनशे ग्रॅम वजन बसते आता.
दोनशे दोनशे ग्रॅममध्ये
हो, दोनशे ग्रॅम, पाव किलो, तीनशे ग्रॅम, चारशे ग्रॅम.
दोन ककडीत अर्धा किलो होत आहे म्हणायचं.
हो, दोन किलो तर दोन काकडीत अर्धा किलो आरामशीर भरते.
दोन ककडीत अर्धा किलो. हम्म हम्म हम्म. बरं, तर साधारण एकराला सुरुवातीपासून म्हणजे जी मशागत बियांपासून ते शेवटपर्यंत एकरी किती खर्च होते पीक संपेपर्यंत एकराला?
हो, एक साठ सत्तर हजार रुपये जातात सगळं सगळं सगळं.
बरं, सगळं मजुरासकट. बरं, तर आता सध्याला किती मजूर लागतात तुम्हाला आता?
आता तोडणीला सध्या एक सात ते आठ मजूर लागतात.
बरं, घरचे काय आहेत का तुमचे?
घरचे आहेत की.
बरं, घरचे आणि बाहेरचे किती असतात सगळे साधारण?
होय, बाहेरचे एक दोन तीन असतात, घरचे चार पाच असतात, सहा सात जण लागतात.
हां, म्हणजे एक सात सहा सात जण तर असतात. बरं बरं.
हो,
तर आता मग तुम्ही आतापर्यंत तरकारीच करत आलाय, तर इतर पिकांपेक्षा तरकारीमध्ये किंवा हे ककडीमध्ये म्हणलं तर परवडतंय का सध्याला आता?
होय,
तर दहा रुपयापर्यंत तर तुम्ही म्हणला आता परवडतंय.
परवडते ना. होय होय, आरामशीर परवडते, कारण एक दिवसाआड सुद्धा आपला तोडा चालूच आहे, त्याच्यामुळं एक दिवसाआड आपलं हार्वेस्टिंग चालू आणि बागेपेक्षा पण पैसे जास्त होतात.
हम्म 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 हम्म. बरं, आता तुम्ही म्हणला की तुम्ही ह्याच्या आधी कारलं पण केलेलं आहे, दोडका पण केलेला आहे, तर ह्या आता ककडी पण केलेली आहे, तुम्ही तिन्ही पण करून बघितले, ह्यामध्ये कुठलं तुम्हाला बावेलवर्गीय भारी वाटते की ककडी किंवा
होय. होय होय. आता सध्या तर विचार केला तर ज्या त्या हंगामानुसार आपल्याला पीक करावं लागतं.
हम्म पीक करावं लागतंय? बरोबर आहे. हां.
आता ही काकडी निघली का ह्यात थोडा बदल पण केला पाहिजे.
हम्म हम्म.
आता या पीक केल्यानंतर आता क कारल्याची लागवड करायची आपल्याला यात.
बरं, आता तसं म्हटलं तरी म्हणजे कमी खर्चात चांगलं नफा देणारं कुठलं पीक आहे सध्याला तुमचा?
हो, काकडी पण आहे, कारलं पण आहे.
बरं, फक्त आता मार्केटमध्ये दर कसा?
मार्केटमध्ये दर आता खालीवर ही होतच असतो,
हम्म, ते काय अनिश्चित असतो दर, काय निश्चित नसतो त्याचा.
दराचा आपल्या हातात नाही ना.
हम्म, तेच ना.
होय,
आणि ही जी हवामान आहे ह्याला काय हवामान वगैरे लागतं का? हंगाम किंवा थंडीत, उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात?
नाही, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही वेल थोडी वाढ कमी राहते आणि पावसाळ्याच्या दिवस जे असतं हंगामी ही वेल इथपर्यंत आलेल्या असतील आत्ता सध्या, त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये काकडीची वाढ भरपूर होते.
हम्म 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 हम्म. पावसाळ्यात ह्याची वाढ जास्त होते आणि उन्हाळ्यात थोडीशी वाढ कमी प्रमाणात.
होय, कमी राहते.
बरं बरं. आता सध्या ह्याचं पाण्याचं नियोजन कसं आहे सांगा? पाणी की
पाणी या काकडीला भरपूर लागतं, का तर या काकडीचं एक दिवसाआड हार्वेस्टिंग असल्यामुळं पाण्या पाणी भरपूर प्रमाणात लागतं याला.
बरं. हम्म. बरं,
दररोज सात आठ तास मोटर चालते याला.
हार्वेस्टिंग झाल्यानंतर रोज रोज?
हार्वेस्ट हार्वेस्टिंग झाल्यानंतर चालू, रोज पाणी चालू आणि खतं पण रोजच चालू आहे.
बरं बरं बरं. आणि म्हणजे ड्रीपद्वारे?
हां, लिक्विड तोडा झाला का लिक्विड चालूच.
बरं बरं बरं. आणि सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस कळी वगैरे सेटिंग व्हायला चालू होतं, म्हणजे लाग बियार टोचल्यापासून ते पाण्याचं टायमिंग कसं असतं, कसं असतं पाण्याचं नियोजन?
सुरुवातीच्या काळामध्ये पाणी कमी लागतं थोडंसं, पण जसं जसं वेलाची वाढ जा वाढ होत जाईल तसं तसं पाणी वाढवत पण जावं लागतं.
बरं. हम्म.
असं आपली काकडीची हार्वेस्टिंग चालू होत नाही, कळीच कळी अवस्था जी असते, कळी अवस्थाचा जो ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेसपासून पाणी खूप वाढवायचं.
हम्म. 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 जे शेतकरी आता नवीन लागवड करायची इच्छित, म्हणजे ज्यांना लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल, म्हणजे कुठल्या बियांची निवड केली पाहिजे? आता आपण काय कुठल्या कंपनीची जाहिरात वगैरे करत नाही, पण एक शेतकऱ्याचं जे मत असतं ते शेतकऱ्यांना जर आपण इतर शेतकऱ्यांची मतं जसे जाणून घेतो की त्यांचा अनुभव असेल वगैरे, तर तसा तुमचा काय अनुभव आहे की कुठला आता सध्या काकडीमध्ये कुठला वाण परवडतं शेतकऱ्यांना?
बरं, बरोबर आहे. होय, स सध्या तर नाजिया कंपनी, नाजिया जी व्हरायटी आहे या व्हरायटीला मार्केटमध्ये सध्या तर एक नंबरचा ग्रेड आहे, मागणी पण भरपूर आहे, प्रत्येक मार्केटला चालती पण.
व्हरायटी बरं, मागणी भरपूर आहे म्हणायचं. हम्म, हम्म, हम्म.
हां, आणि सर्व शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे,
हम्म.
प्रत्येक आपण ज्या वेळेस लागवड करताना पहिल्यांदा आपण आधी कुठली व्हरायटी लावायची हे आधी निवडलं पाहिजे, महत्त्वाचं.
हम्म. बरं बरं. हम्म, हम्म.
व कुठली तर बाजारात अनेक व्हरायटी आहेत, कुठली तर व्हरायटी आणायची लावण्यात काय अर्थ नाही.
बरोबर आहे. लावणे नाही, बरोबर आहे की
आपण ज्या वेळेस लावतो त्यावेळेस आपल्याला काय वाटतं की अपेक्षा असते माणसाला की बाबा ॲव्हरेज बी निघालं पाहिजे, दर बी सापडला पाहिजे.
नक्कीच,
ज्यावेळेस दर कमी असतो त्यावेळेस ॲव्हरेज बी निघालं पाहिजे आणि उत्पादन पण भरपूर निघालं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म, हम्म. तर धन्यवाद, तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. जर शेतकऱ्याला एखादा तुमचा प्लॉट बघायचा असेल, म्हणजे त्यांना लागवड वगैरे करायचं असेल तर व्हिजिट केलं तर चालेल कसे?
चालेल चालेल, काय अडचण नाही.
ओके. तर शेतकऱ्यांनो, तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती आपला इथं संपत आहे. तर माझे काही प्रश्न राहिले असतील चुकून तर कमेंटमध्ये नक्की कळवा, ते पुढील वेळेस मी शेतकऱ्यांना ते प्रश्न नक्कीच विचारेल. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.